लासलगाव धान्य कडधान्य बाजारभाव यांचे सविस्तर बाजारभाव. आजचे धान्य बाजारभाव तीस एक दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आज सर्व धान्यांच्या सरासरी भावांमध्ये वाढ झालेली आहे. सोयाबीन बाजारभाव कमीत कमी तीन हजार एक, सरासरी त्रेचाळीसशे तीस रुपये. सोयाबीन जास्तीत जास्त त्रेचाळीसशे सत्तर रुपये. मका बाजारभाव कमीत कमी दोन हजार पन्नास रुपये, सरासरी भाव एकवीसशे ऐंशी रुपये. मका जास्तीत जास्त बावीसशे एक्कावन्न रुपये. गहू बाजारभाव कमीत कमी पंचवीसशे एक रुपये, सरासरी अठ्ठावीसशे एक रुपये. गहू जास्तीत जास्त बत्तीसशे नव्याण्णव रुपये. बाजरी बाजारभाव कमीत कमी एकवीसशे सहासष्ट रुपये, सरासरी भाव तेवीसशे एक्क्याण्णव रुपये. बाजरी जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये. लाल चना बाजारभाव कमीत कमी पंचेचाळीसशे बावन्न रुपये, सरासरी त्रेपन्नशे नव्याण्णव रुपये. लाल चना जास्तीत जास्त पंचावन्नशे एक्कावन्न रुपये. मूंग बाजारभाव कमीत कमी सात हजार रुपये, सरासरी भाव नऊ हजार नऊशे रुपये. मूंग जास्तीत जास्त नऊ हजार नऊशे एक रुपये. काबुली चना बाजारभाव कमीत कमी त्रेसष्टशे एक रुपये, सरासरी भाव पासष्टशे एक रुपये. काबुली चना जास्तीत जास्त सहासष्टशे अकरा रुपये. तूर बाजारभाव कमीत कमी चौऱ्याहत्तरशे चौऱ्याहत्तर रुपये, सरासरी भाव नऊ हजार दोनशे. तूर जास्तीत जास्त नऊ हजार पाचशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा ही विनंती.